गवळी वस्ती तालीम संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांचं चला संस्कार जपूया या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं.
गवळी वस्ती तालीम संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुक्रवारी सायंकाळी दमाणी नगर भागातील अप्पाराव बुवा सवाळकर उद्यानात शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांचं चला संस्कार जपूया या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष जी के देशमुख, शहर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, उद्योजक महेश भंडारी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास दररोज पुष्पहार अर्पण करून परिसराची स्वच्छता करणारे शिवप्रेमी प्रकाश ननवरे, सचिन चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण यांचा मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. हेमंत पिंगळे यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी बोलताना शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यात ज्या कर्तृत्ववान स्त्रिया पुढं आल्या त्यांचा आदर्श घेऊन आणि डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वांनी आपल्या सार्वजनिक जीवनात सकारात्मक आणि संस्कारी जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
छाती अभिमानाने फुलून यावी, और अभिमानाने भरून यावा, ऐसा इतिहास या महाराष्ट्राचा. संन्यासाचं पोर म्हणून हिनविला त्या पोरानं सुद्धा अमृतातेही पैजा जिंके ऐसी ज्ञानेश्वरी निर्माण केली. त्या संत ज्ञानेश्वरांचा हा महाराष्ट्र आहे. आपल्या विज्ञानवादी अभंगाने समाजात प्रबोधन करणाऱ्या जगद्गुरु तुकोबांचा हा महाराष्ट्र आहे. इंग्रजांच्या विरोधात सर्वप्रथम बंड करणाऱ्या, अठराशे बत्तीस ला फासावर जाणाऱ्या प्रथम क्रांतिकारक उमाजी नायकांचा हा महाराष्ट्र. निमित्त होता अठराशे शहात्तरच्या दुष्काळाच. रामोशी समाजाला हाताशी घेतलं, इंग्रजांच्या विरोधात लढ्याची प्रेरणा निर्माण केली, त्या क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडक्यांचा हा महाराष्ट्र. जगेल तर देशासाठी, मरेल तेही देशासाठी. हे व्रत आयुष्यभर जोपासून आजन्म ब्रह्मचारी राहून भारत मातेची सेवा करणाऱ्या वस्ताद लहुजी साळव्यांचा हा महाराष्ट्र. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा मूल मंत्र देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र. स्त्रियांना शिक्षणाची द्वार खुले करणाऱ्या महात्मा ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुल्यांचा हा महाराष्ट्र.
या कार्यक्रमाला मंडळाचे संस्थापक अध्यक्ष महादेव गवळी, उत्सव अध्यक्ष अरविंद गवळी, लहू गायकवाड, शिवदास चटके, वामन वाकचौरे, औदुंबर जगताप, बबलू जगताप, शंकर घुले, अरुण घुले, मारुती गांगर्डे, बाळासाहेब घुले, चंद्रकांत पवार, विजय घुले, श्याम गांगर्डे, शेखर कवठेकर, ईश्वर अहिरे, ब्रह्मदेव खटके, विष्णू जगताप, संदीप काशीद, प्रशांत भगरे, दादा गांगर्डे, श्रीकांत गणेशकर, बजरंग कदम, सुनील कदम, बाळासाहेब गवळी, विक्रम पाटील, मच्छिंद्र शिंदे, लक्ष्मण पवार, सचिन कदम यांच्यासह महिला आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.